प्रथमतः तर सातव्यांदा सलग निवडून येण्याचा विक्रम हा माझा नसून हा माझ्या सुज्ञ मतदार बंधू बहिणींचा आहे. माझ्या परिसरातील सुशिक्षित सुज्ञ मतदार यांनी मला सातव्यांदा सलग महापालिकेमध्ये पाठवून एक नवीन विक्रम केलेला आहे आणि हा विक्रमाचा बहुमान हा सर्व माझ्या मतदारांचा आहे. त्यामध्ये आमच्या महिला भगिनी असतील, आमचे तरुण पोर तरुण मित्र असतील, आमचे सहकारी, या परिसरातील सर्व बचत गट असेल, आमचे रिक्षावाले बांधव असतील, कष्टकरी असतील, सोसायटीतील सर्व मेंबर असतील, हा विजय सर्व त्यांचा आहे. तर नवीन चेहऱ्यांना संधी देऊन तिथं जे सिनियर मोस्ट असतील त्यांना संधी देऊन त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम मी करेन. कारण आत्तापर्यंत महापालिकेमध्ये महापौर, स्थायी समिती अध्यक्ष, सभागृह नेता सलग 5 वर्ष, विरोधी पक्षनेता, या शहराचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून दोनदा, असा माझा पूर्ण अनुभव, पूर्व अनुभव आहे. आणि या अनुभवाचा फायदा आमच्या नवीन मतदारांना, आम्ही आमच्या नवीन निवडून आलेल्या सदस्यांना तसेच आमचे बाकीचे सहकाऱ्यांना होईल. आणि तसं मी पक्षवाढीच्या अनुषंगाने या शहरामध्ये विकास करण्याच्या अनुषंगाने जे काही ठोस पावलं उचलता येतील, ज्या विरोधाला विरोध म्हणून नव्हे, आता मतदारांनी कौल हा विरोधामध्ये बसण्याचा दिलेला असला तरी आम्ही विरोध म्हणजे जे विधायक कामं असतील त्या विधायक कामांना निश्चित आम्ही सहकार्य करू आणि जे चुकीची कामं असतील त्या चुकीच्या कामाला आम्ही निश्चित तिथं आवाज उठवू, विरोध करू. अशा पद्धतीने आम्ही आमची भूमिका चोखपणे बजवू. आता नागरिकांची तीव्र इच्छा आहे, कारण मला सातव्यांदा या प्रभागातनं, या मतदारसंघातनं प्रभाग क्रमांक 20 मध्ये आपल्याला माहिती आहे की नाणेकर चाळ, हाफकिन इन्स्टिट्यूट, हिंदुस्थान अँटीबायोटिक, संत तुकाराम नगर, कासरवाडी, लांडेवाडी, फुगे नगर, सुखानी कॅम्पस असा प्रचंड मोठा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामधील नागरिकांची तीव्र इच्छा आहे की त्यांना मला कुठेतरी विधान परिषद किंवा विधानसभेमध्ये बघायचं आहे. वास्तविक पाहता पिंपरी मतदारसंघ हा राखीव असल्या कारणाने मला आत्तापर्यंत तिथं संधी मिळाली नव्हती, परंतु आमचे सर्वसा आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आदरणीय अजितदादा पवार निश्चित या गोष्टीची कुठेतरी नोंद घेतील आणि मला एक संधी देतील असं माझा विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.